नका, मी काही एवढा नाही, परंतु म्हणत नाही म्हणत नाही तुम्हाला ईर्ष्या निर्माण व्हावी, एक त्याच्यातनं आपण का पाच हजार रुपये मिळवायचे नाही, त्याच्यातनं अनेक झाडं तुमच्या माझ्या परिसरामध्ये लागावी, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि आता दिलेली झाडं ही लावून ती वाढवायची, नाहीतर वाढलेली झाडं मला ही सुद्धा घ्यायला लावतो. एवढं काही मला वेळ समजू नका, मी काही एवढा नाही, परंतु म्हणत नाही म्हणत नाही.
आपल्या राजकीय भाषणाच्या शैलीमध्ये मात्र महाराष्ट्रामध्ये फक्त एकमेव अजितदादा पवार आहेत. मात्र आज अचानकच त्यांच्या तोंडामध्ये शिवी आली आणि ते मात्र त्यांनी स्वतःलाच आवरलं. आज सकाळीच अजित पवारांच्या हस्ते बारामतीतील नागरिकांना सहासष्ट हजार वृक्ष वाटप करण्यात आले. मात्र भाषण करताना अजितदादाच्या तोंडी शिवी आली, पण दादांनी मात्र स्वतःला आवरलं. मी एवढा मूर्ख नाही असं म्हणायचं होतं, पण म्हण म्हणत नाही दादांनी शिवी आवरली, परंतु उपस्थितामध्ये हशा देखील पिकली.